आज शनिवारी सकाळी सांगलीत एक भीषण रस्ते अपघात झाला या भीषण रस्ते अपघातात आय एस टी सॉफ्टवेअर सोल्युशनचे व्यवस्थापकीय संचालक चंद्रम यांच्यासह सा कुटुंबातील सहा सदस्यांना त्यांच्या वॉलवॉक्स सी नव्वद या जगातील सर्वाधिक सुरक्षित समजल्या जाणाऱ्या व्ही वर कंटेनरची लॉरी उलटल्यानं जीव गमवावा लागलाय ही घटना सकाळी अकरा वाजता घडली या घटनेमुळे चंद्रम यांच्या सांगली जिल्ह्यातील मोर बागी या मूळ गावात भयान शांतता असून त्यांच्या परिवारात शुक कळा पसरली आहे हे घडलं असं की आय आय एस टी सॉफ्टवेअर सो सोल्युशन चे एम डी चंद्रम एगा पागोळ वैवर्ष अठ्ठेचाळीस यांनी वल्वो एक्स सी नव्वद एस यू व्ही कार ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये विकत घेतली होती हे कंपनीचं एक लेटेस्ट मॉडेल आहे ही जगातील सर्वाधिक सुरक्षित कार असल्याचा दावा कंपनीनं केलाय मात्र या अपघातात चंद्रम एगा पगोळ यांच्यासह सहा, सहा जणांना जीव गमवावा लागला दरम्यान आज आपण हा अपघात नेमका कसा घडला जगातील सर्व झालेल्या अपघातात सहा जण कसे मृत्यूमुखी पडले या अपघाताचा थरार नेमका कसा होता आढावा घेणार मिळालेल्या माहितीनुसार नाताळची सुट्टी साजरी करण्यासाठी चंद्रम आणि त्यांचे कुटुंब बेंगळुरूहून त्यांच्या मूळ गावी सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील मोराबागी गावात जात होते दरम्यान बेंगळुरू तुमा कुरु हायवे वर एक आयशर कंटेनर बंगळुरूहून तुमाकूर कडे जात होती आणि चंद्रमची वोल्वो एक्स सी नव्वद एसयू याच कंटेनर पाठोपाठ जात असताना ही दुःखद घटना घडली प्रत्यक्षदर्शी लोकांनी सांगितल्याप्रमाणे बेंगळूर कडे जाणाऱ्या वेगवान कंटेनर लॉरीचं नियंत्रण सुटलं आणि कंटेनर रस्त्याच्या दुबाझकावर चढलं आणि दुबाजकाला धडकले या धडकेमुळे कंटेनर खाली कोसळत होते आणि त्याच वेळी चंद्रमची ओल्वो एसयूव्ही त्यांच्या शेजारून जात असल्यानं चंद्रमच्या ओल्वो एसयूव्ही वर हे कंटेनर पडलं आणि हा भीषण अपघात झाला या अपघाताचा थरार इतका भयावह होता की कारमधील सर्व सहा जणांचा जागीच मृत्यू झाला तर कँटर आणि लॉरीचा चालक किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत या भीषण अपघातात आय एस टी सॉफ्टवेअर सोल्यूशनचे एम डी चंद्रम एगा पागोळ त्यांची पत्नी गौराबाई एगा पागोळ त्यांचा मुलगा ज्ञान एगा पागोळ वैवर्ष सोळा त्यांची मुलगी दीक्षा एगा पागोळ वैवर्ष बारा आणि त्यांची मुलगी आर्य एगा पागोळ वैवर्ष सहा त्यांची वहिनी विजयालक्ष्मी यांचा मृत्यू झाला एकाच कुटुंबातील सहा जण या रस्ते अपघातात ठार झालेत यामुळे एका पागोळ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये